नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्र सरकारचा नवीन निर्णय, रेशन कार्ड किंवा राशन कार्ड धारकांना मिळणार या नऊ वस्तू याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारचा हा महत्त्वपूर्ण असा निर्णय रेशन कार्ड धारकांसाठी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ration card news update, केंद्र सरकारचा नवीन निर्णय, राशन कार्ड धारकांना मिळणार या नऊ वस्तू. बघा, ration card news, ration card योजना अंतर्गत भारतातील नागरिकांना शासनाकडून अनेक सुविधा दिल्या जातात. याचबरोबर धान्य देखील दिले जाते व आता रेशन कार्ड योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना गहू तांदूळ सोबत आणखीन नऊ वस्तू देण्यात येणार आहे. बघा संपूर्ण सविस्तर माहिती. केंद्र सरकारकडून संपूर्ण भारतात रेशन कार्ड धारक असलेल्या नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी पंतप्रधानांनी नवीन योजना राबवली आहे व या योजनेचा लाभ राशन कार्ड लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. म्हणजेच आता रेशन कार्डद्वारे रेशन कार्ड धारकांना या नऊ वस्तू देण्यात येणार आहे. बघा, या नागरिकांना मिळणार या योजनेचा लाभ. बघा, या योजनेचा या योजनेचा लाभ एकूणच कोणत्या नागरिकांना मिळणार आहे बघा. एक आहे भारतीय नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. दुसरं आहे या योजनेअंतर्गत अर्जदार अठरा वर्षापेक्षा जास्त असावा. बघा, तिसरा आहे कोणत्या नागरिकांना योजनेचा लाभ मिळणार आहे बघा, रेशन कार्ड धारक कुटुंबातील कोणतेही व्यक्ती सरकारी नोकरी नसावा. आणि चौथं महत्त्वाचं आहे या योजनेसाठी वार्षिक उत्पन्न जे आहे ते एक लाखापेक्षा जास्त नसला पाहिजे. म्हणजे एक लाखाच्या आत त्या रेशन कार्ड धारकाचं उत्पन्न असणं गरजेचं आहे. मगच या नागरिकांना व अशा नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. बघा, रेशन कार्ड धारकांना मिळणार या गोष्टी, तर या नऊ गोष्टी कोणकोणत्या आहेत तेही या ठिकाणी पाहणं हे तितकंच गरजेचं आहे. बघा, रेशन कार्ड धारकांना मिळणार या गोष्टी, एक आहे खाद्यतेल, साखर, पाककृती, गूळ, मीठ, किराणा माल, गहू, तांदूळ, रवा ह्या ज्या प्रमुख या ठिकाणी गोष्टी आहेत ते रेशन कार्ड धारकांना या ठिकाणी मिळणार आहेत. बघा, या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शपथ घेताच गरीब कुटुंबासाठी या योजनेची सुरुवात केली आहे.
या योजनेअंतर्गत गरिबांच्या कल्याणाचा विचार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. त्यामध्ये आता गहू तांदूळ बरोबरच राशन कार्ड लाभार्थ्यांना या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे या सर्व गोष्टी व या सर्व वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने रेशन कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारचा हा नवीन निर्णय, राशन कार्ड धारकांना मिळणार या नऊ वस्तू याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.